गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही मुली लव मॅरेज का करता?
अनोळखी नमुन्याबरोबर लग्न करून डोक्याला हात लावून घेण्यापेक्षा ओळखीच्या गाढवाशी लग्न केलेलं जास्त चांगलं म्हणून. बरं, तुम्ही मुलं लव मॅरेज का करता?
ॲनाकोंडा गळ्यात बांधून घेण्यापेक्षा पाळीव नागिन बांधलेली बरी.
बाबा, मी दिसायला खूप सुंदर आणि चिकनी आहे. ते तर ठीक आहे, पण तुझी समस्या सांग बाळा. बाबा, मी अंघोळ करताना काय लावू? बेटी, तुझी उंची किती आहे? पाच फूट पाच इंच. हात वर करून बाथरूमच्या दरवाजाची कडी लावत जा.
बेटा, तू एवढी लिपस्टिक लावून कुठे चालली आहेस?
आई, मी कॉलेजला चालले आहे.
बाळा, तुला कोणी मुलगा आवडतो का?
हो आई, मला एक मुलगा खूप आवडतो.
मग त्या हरामखोराला सांग की तुझे लग्न भोसले यांच्या मुलाशी ठरले आहे.
मी लुटले आणि बरबाद झाले. तुला तुझ्या नवऱ्याने मारले का? नाही ग, माझ्या नवऱ्याचे ऑफिसमध्ये एका मुलीशी अफेअर चालू आहे. तुला कसं माहिती? काल माझ्या बॉयफ्रेंडने त्याला एका मुलीसोबत पाहिले.